हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण उत्तप्पा बनवणार आहे. एक तर आधी सॉरी बोलते, कारण मी काल पीठ केल्यापासून सगळी व्हिडिओ केली होती, पण माझ्या मोबाईलमधून परत ती गेली. म्हणून आता काय केलेलं, काल मी डोसे वगैरे बनवले आणि आज मी त्यासाठी पीठ ठेवलं होतं आपलं उत्तप्पा बनवण्यासाठी. तर आज उत्तप्पा बघून घ्या तुम्ही. पीठ कसं भिजवतं ते पण तुम्हाला मी दाखवता दाखवता सांगते मी. आता हा माझा काल राहिलेला उत्तप्प्याचं पीठ. थोडीशी कोथिंबीर घ्यायची, मिरच्या घेतल्यात मी 4-5, टमॅटो, कांदा आणि आपलं बीट. हा बीट घेतलेला आहे मी, थोडंसं घेतलेलं आहे बीट. बीट मुद्दामून वापरते मी, काय मुलं अशी खात नाही, पण असं काय ह्याच्यात असेल तर मुलं खातात. आता हा पीठ मी कसं केलं तर आपल्या ह्या दोन वाट्या आहेत, ह्या दोन वाट्या तर मी तांदूळ घेतले आणि कापून वाटी मी उडदाची डाळ घेतली. ते मी दुपारी 12:30 वाजता असं भिजत टाकलं पीठ ते, आणि संध्याकाळी 7ला वाटते. तर त्याच्या आधी 1 तास आधी मी पातळ पोहे असू दे किंवा जाडे पोहे असू दे, ते मी त्याच्यात भिजत टाकते मी. आणि ते भिजल्यानंतर 1 तासाने आपण ते वाटण वाटून घ्यायचं. आणि वाटून झालं आपलं ते. आता बघा थंडी बिंडी आहे, आपल्याला पीठ येत नाही कधी कधी थंडीमध्ये, तर ते थंडीमध्ये पीठ येत नाही म्हणून मी सगळं झालं काम आपलं रात्रीचं सगळं काम झालं तर गॅस आपला बंद होतो ना, तर गॅसवरती ठेवते मी झाकण ठेवून. पीठही छान येतो. आमच्याकडे पुण्याला भरपूर थंडी असते, त्यामुळे गरमी होत नाही. मुंबईला तर आता गरमी म्हणजे मी आली त्या अनुभवावरून सांगते मी तुम्हाला. तर तुम्ही जर असं गॅसवरती वगैरे ठेवलं कधी थंडीच्या टायमात पण तुम्ही हा फॉर्म्युला वापरू शकता. पण गॅसवर ठेवलं छान पीठ येतं. सकाळी उठणार ना तुम्ही तर तुम्हाला वाटतं तुम्ही विकतच पीठ आणलेलं आहे म्हणून, एवढं छान पीठ येतं. आणि थोडेसे नावाला आपण 4 दाणे मेथीचे दाणे, तांदूळ भिजत टाकतो मग आपण डाळ भिजत टाकतो ना, त्याच्यातच आपण ठेवतो. मी वेगळे वेगळे पण नाही भिजत टाकत, काय काय लोक वेगळे वेगळे भिजत टाकतात, मी वेगळे वेगळे नाही, मी एकत्र सगळे भिजत टाकते. आणि वाटायच्या आधी 1 तास आधी आपण पोहे टाकायचे आणि नंतर आपण तो सकाळी करायचा. आता मी इडली डोसा तर आपला गेला, <laughs> मी तुम्हाला उत्तप्पा दाखवते. याच्यामध्ये मला सिमला मिरची नाही आहे माझ्याकडे, काहीही भाज्या टाकू शकता तुम्ही, हे तुम्हालाही माहिती असेल. आता मी काय केलं, एक टमॅटो घेते, त्यातलं मी अर्धा टमॅटो वाटलं कमी वाटलं तर थोडंसं घेणार, एक कांदा घेणार आहे त्याच्यातलं अर्धा ठेवून देणार साईडला, कमी वाटलं तर घेणार. आणि बीट नुसतं नावाला घेतलेलं आहे मी, आणि कोथिंबीर आणि मिरची. आता हे सगळं आपण बारीक, तुम्हाला बारीक चॉपरने कापता येत असेल तर बारीक कापा, मी तर हा भांडा यूज करते. आणि सगळं एकत्र, कारण मिरच्यांनी पण आग वगैरे होते हाताला, म्हणून मी त्याच्यातच बारीक करून घेते. तर ते बारीक झालं का मी तुम्हाला परत दाखवते. आता मी मस्त की बारीक करून घेतलेलं सगळं बीट छान याच्यामध्ये बारीक होतं माझं.
आता आपण हे पिठामध्ये आपलं भिजलेलं पीठ आहे त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे आपल्याला चवीला पाहिजे तेवढं मीठ टाकून घेऊया आपण. थोडंसं मीठ टाकलं आहे मी. आता आपण चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आहे आणि हे जे आता वाटून आपण घेतलेलं आहे ते पण त्याच्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. हे तर मी सगळं ह्याच्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तर हे मिक्स करून घेऊया. आणि तुम्हाला बोलले होते मी, तुम्हाला दाखवलेला कांद्यामधला अर्धा टोमॅटो घेतला, त्यातला अर्धा ठेवला आहे. दीड आपला कांदा घेतला होता, त्यातला मी हा एवढंसं ठेवलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर पण काढून ठेवली. आता हा व्यवस्थित आपलं छानपैकी बॅटर ठेवून द्या. मुलं आता उठतील थोड्या वेळाने, तोपर्यंत हे छानपैकी 15 ते 10-15 मिनटं आपलं व्यवस्थित होऊन जाईल. थोड्याशा माझ्या व्हिडिओ हलतात वगैरे ते जरा समजून घेत जा, कारण माझ्या एका हातात मोबाईल असतो आणि एका हातात काम असतं, त्यामुळे कधी कधी माझ्या व्हिडिओ हलतात, त्यामुळे थोडंसं सांभाळून घेत जा मला. आणि आता हे आपण ठेवूया मुरून, मुलं उठली का आपण करायला घेऊया. आता आपली उत्तप्प्याची तयारी झालेली आहे. इथे मी तवा ठेवला गॅसवरती. थोडंसं तवा आपला पॅन गरम झाला की त्याला आपण तूप लावून घेऊया. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तेल लावू शकता, पण मी तूप लावते. त्याला थोडंसं आपण तूप लावून घेऊया. आता आपण थोडंसं हे शिमला मिरची असते तर अजून छान झालं असतं. याच्यामध्ये मी मिरची पावडर आणि धनिया पावडर घेतलेली आहे. थोडीशी मिरची पावडर आपण वरून शिमला मिरची कमी आहे, याच्यावरती थोडंसं आपण झाकण ठेवू. आमच्या मावशी आल्या चपात्या करायला, त्यांच्या चपात्या चालू आहे. हे आमच्या मावशी. आता आपलं झाकण काढून घेतलेलं आहे. त्याला असं 2 मिनटासाठी ठेवायचं, म्हणजे जी वाफ आपली गेलेली असते ना, आतल्यात राहिली असते, व्यवस्थित येऊन आपलं उत्तप्पा छानपैकी पटकन निघेल. तर आता आपण हळूहळू हळूहळू त्याला उलटून घेऊया.
असं उलटायचं आणि परत असंच 2 मिनटासाठी ठेवून थोडंसं खालून पण क्रिस्पी असं थोडंसं व्हायला पाहिजे. आता आपण एक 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 असेच काढून घेऊया.